नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. मंडळी, प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये दुसऱ्या दिवशी आपल्याला पहिला थरारक सामना तर दुसरा सामना टायब्रेकर मध्ये पाच पाच रेडवर खेळताना आपल्याला पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघाने तेलुगू टायटन संघावर चाळीस पस्तीस असा पाच गुणांनी विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून गगन गौडा चौदा रेड पॉइंट, सुमित सांगवान आठ टॅकल पॉइंट, गुमान सिंग सात रेड पॉइंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तेलुगू टायटन संघाकडून विजय मलिक याने तेरा रेड आणि दोन टॅकल पॉइंट्स मिळवले, पण तो आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकला नाही. मंडळी, दुसरा सामना अतिशय खतरनाक झाला. U Mumba आणि गुजरात जायंट्स यांच्यातील अतिशय अटीतटीचा सामना निर्धारित वेळेत एकोणतीस एकोणतीस असा बरोबरीत सुटला. त्यानंतर प्रो कबड्डीच्या नवीन नियमानुसार हा सामना पाच पाच रेड मध्ये खेळवण्यात आला. पाच पाच रेड मध्ये अतिशय थरारक झालेल्या या सामन्यामध्ये अखेर U Mumba संघाने गुजरात जायंट्स संघावर सहा पाच असा विजय मिळवला. U Mumba संघाकडून अजित चौहान पाच रेड आणि एक टॅकल पॉइंट, रोहित राघव तीन रेड आणि चार टॅकल पॉइंट, लोकेश गोसालिया चार टॅकल पॉइंट यांनी चांगली कामगिरी करत U Mumba संघाला विजय मिळवून दिला. तर गुजरात जायंट संघाकडून हिमांशू सिंग सहा रेड आणि एक टॅकल पॉइंट, एच एस राकेश पाच रेड पॉइंट यांनी चांगली कामगिरी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. मंडळी, या सामन्यामध्ये परवेश बेशवाल याने एक टॅकल पॉइंट मिळवत प्रो कबड्डी लीग मध्ये साडेतीनशे पॉइंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, प्रो कबड्डी लीग मध्ये अनेक खतरनाक सामने होत आहेत. काही सामने टाय ब्रेकर मध्ये सुद्धा जात आहेत. मंडळी, याच सामन्यांचा सविस्तर आढावा आणि प्रो कबड्डी मधील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.